मित्रांनो, तुमचा दिवस त्याच्या विचारांनी सुरू होतो होते आणि रात्र मात्र त्याच्या आठवणीमध्ये गुंडाळून जाते. मग ती व्यक्ती फक्त कोणीतरी राहत नाही, तर तुमच्या आत्म्याचा एक भाग बनते. ती व्यक्ती तुमच्या जवळ नसली तर तुमच्या डोळ्यासमोर डोळ्यासमोर नसली तरीही तुम्ही त्या तुम्ही त्याला प्रत्येक श्वासात, प्रत्येक ठोक्यात जाणवत असता. हा संबंध शरीर शरीराच्या उपस्थितीवर अवलंबून नसतो, तो असतो एक ऊर्जेचा एक नातेसंबंध जो दोन आत्म्यांना जोडतो. मग ती आत्मा कितीही अंतरावर असो. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादी खास व्यक्ती तुमच्या मन मनात हृदयावर खोल बसलेली आहे, तर नक्की समजा की तुम्ही एकटे नाही. कधी कधी जे आपल्याशी खोलवरती जोडलेले असतात ते देखील आपल्याला त्यांच्या हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात अनुभवत असतात. ते फक्त बोलत नाहीत किंवा त्यांना काही कळत नाही की हे ना नातं नक्की काय आहे. हो, हा अनुभव कधी कधी वेदना देतो, कारण ती व्यक्ती आपल्याला जवळ नसते, पण तरीही त्याची अनुपस्थिती त्याच्या उपस्थिती इतकीच गडद वास वाटते. हा संकेत हे दाखवतो की तुमचं प्रेम खरं आहे, खोल आहे आणि अगदी खऱ्या अर्थाने अस्तित्वात हे आहे की खरी भावना तुम्हा दोघांमधल्या त्या नात्याला सिद्ध करते, जे या जगाच्या सीमांनाही पार करणारी असते. म्हणून मित्रांनो, आता जेव्हा तुम्ही हे संकेत समजून घेतले असतील तेव्हा कदाचित तुम्हाला तुमच्या मनाच्या त्या खोल कोपऱ्यात बसलेल्या त्या चौ व्यक्तीच्या जाणीव होत असेल, जिथे ती शांतपणे तुमच्या प्रत्येक विचारात, प्रत्येक स्पंदनात आणि प्रत्येक शांततेत ती सामावली आहे. कधी कधी काही नाती आपल्या जीवनात अशी येतात जी आपण शब्दात सांगू शकत नाही, पण आपले हृदय ओळखते की ती व्यक्ती आपल्यासाठी खास आहे. जर या व्हिडिओमध्ये तुमच्या भावनांना स्पर्श केला असेल तर कृपया नक्कीच लाईक करा. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनी मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.